जय भीम साहेब. आम्ही गेल्या जवळजवळ अ, आमचे एक पूर्ण कुटुंब चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून एकाच गावात बाबळगावमध्ये स्थायिक आहे. तेव्हापासून आमच्या आईवडिलांनी पस्तीस वर्षापासून ही जमीन करून कसून म्हणजे नीट नाटकं करण्यासाठी वेळ घालवला. आता कुठंतरी आमचं सुरळीत लागायला लागले. तवर अ, मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प आलाय आणि गावोगावी सगळ्या सर्वच लोकांना नोटीस वाटण्यास चालू केलेलं आहे. तरी आम्हाला नोटीस मिळाले, आम्ही त्यासाठी आम्ही सरकारा सरकारापाशी दया मागायला आलोय. आणि दया मागत असताना आम्हाला आमच्या लोकांना जर ज्याला जमीन आहे ते तर ते आपापल्या रानात जाणार, पण आमच्या पारधी आदिवासी पारधी लोकांनी कुठं जायचं कुठं आणि राहायचं कुठं आणि बसायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. तरी तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी सौर ऊर्जाच्या प्रकल्प मुख्यमंत्री सौर ऊर्जा त्यासाठी आमची दखल पार आदिवासी पारधी समाजात दखल घ्यावी ही नम्र विनंती.
अ, साधारण तुम्ही वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी कसताय, जमीन कसून खाताय. अ,
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.